अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी आपण उत्साहाने साजरा करत असतो आणि प्रत्येक सणाला आणि असे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीसुद्धा एक विशेष असं महत्त्व आहे. आपल्या जीवनातल्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी ह्या हनुमान जयंतीच्या दिवशी काही विशेष असे पूजा केल्याने आपल्या जीवनातल्या सगळ्या काही समस्या दूर होत असतात. आपल्याला खूप कर्जमुक्ती झाली असेल तरीही ह्या कर्जापासून आपल्याला सुटका भेटते. अनेक वेळात आपण भरपूर मेहनत करूनसुद्धा आपली प्रगती होत नाही आणि तुमच्यासोबत देखील असंच होत असेल तर तुम्ही हनुमान जयंतीला ही पूजा करा आणि तुम्हाला खूप असं फायदेशीर ठरेल. देशभरामध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहाने आपण साजरी करत असतो आणि ह्या दिवशी बजरंगबली हनुमानाची पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीचे सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि त्या व्यक्तीच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. याशिवाय ह्या दिवशी काही असे विशेष सेवा उपायसुद्धा केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी अंजनी आणि राजा केसरी याच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हनुमान जयंती म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमा, तारीख आहे 12 रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच तारीख दुसऱ्या दिवशी 13 एप्रिल रोजी सकाळी 5 वाजता 5 वाजून 51 मिनिटापर्यंत संपेल. उदयतिथीनुसार 12 एप्रिल रोजीच हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती पूजा विधी. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजीसोबत भगवान श्रीराम आणि माता सीतेची सुद्धा पूजा केल्याचे महत्त्व आहे. ह्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्नान, लाल कपडे घालून त्याच्यावर हनुमानजीचं फोटो ठेवून प्रसाद ठेवून शेंदूर, लाल फुले, तुळशीचे पाने आणि चोळा आणि बुंदीचे लाडू अर्पण करून त्यांना मंत्राचं जप करून हनुमानाला नैवेद्य दाखवून हनुमान चाळीसाचं पाठ, सुंदरकांडाचं पाठ, त्याचबरोबर मारुती स्तोत्र म्हणून आपण आरती करून प्रसाद वाटायचा असतो. हिंदू धर्मात हनुमानजींना 7 चिरंजीवीपैकी एक मानले आहे. अजूनही पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते.
श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधीने पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजीचा आशीर्वाद मिळतो. त्याचमुळे त्याच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनचे लाडू, तुळशीचे पाने अर्पण करून त्या केल्याने हनुमानजी लवकर प्रसन्न होतात. हनुमानजी जयंतीच्या दिवशी व्रत केल्याने तुम्हाला हनुमानजीची कृपा प्राप्त होते. आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीचं व्रत केल्याने फायदेशीर ठरते. तुमच्या आयुष्यात संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चाळीसाचं पाठन करावं. मंगळवारच्या दिवशी हनुमानची पूजा आणि त्यांना सिंदूर अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील मंगलदोष कायमचा निघून जातो. हनुमानजीच्या दिवशी धार्मिक उपाय केल्यामुळे तुमचे आरोग्य निरोगी राहते. आपल्या हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपल्याला खूप काही कर्जबाजारी झाली असेल, कर्ज फिटत नसेल, खूप मेहनत करून प्रयत्न करून जर कर्ज आपले फिटत नसेल तर हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानजीला ह्या वस्तू अर्पण करायचं आहे. आपल्याला एक विडा घ्यायचा आहे, पानाचा विडा आणि एक नारळ घ्यायचा आहे आणि शेंदूर, चमेलीचं तेल आणि एक दिवा घ्यायचा आहे. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात जायचं आहे. नारळ आणि विडा आपल्या हातात घ्यायचा आहे. मारुतीरायाला विनंती करायची आहे, ज्या काही आपल्या कर्जबाजारी झालेला आहे या कर्जातून मुक्ती मिळावं म्हणून हनुमानजीला विनंती करून ते नारळ आणि पानाचा विडा ठेवून द्यायचा आहे, दिवा लावून द्यायचा आहे. चमेलीचं तेल टाकून दिवा लावून हनुमानजीला सिंदूर अर्पण करून धूपदीप वाळून तिथं बसून 7 वेळेस हनुमान चालिसाचं पाठन करून हनुमानजीला विनंती करून यायचं आहे. हे तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून करा. तुमच्या सगळ्या काही मनोकामना तर पूर्णच होतात आणि कितीही मोठे कर्ज असू द्या, कर्जबाजारी असू द्या, ते कर्जापासून सुटका मिळण्यास मदत होते, मार्ग भेटतं आणि आपण जे काही कार्य करतो ते यश प्राप्ती होण्यास मदत होते. तर हे हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून कर्जमुक्तीसाठी उपाय तुम्ही करा. तुमच्या सगळ्या काही कर्जापासून मुक्तता भेटेल. त्याचबरोबर घरामध्ये हनुमानजीचं फोटो ठेवू नये असे म्हणतात आपण, कारण का हनुमानजी हे ब्रह्मचारी आहेत आणि आपण घरामध्ये ब्रह्मचारीचं पालन करत नाहीत, म्हणून आपल्या घरामध्ये हनुमानजीचं फोटो नसावं. म्हणून मंदिरामध्ये जाऊन ही सेवा आपल्याला करायची आहे. जरी फोटो असेल तर आपण मंदिरामध्ये ते आपण ठेवून देऊ शकता. तर अशी ही हनुमानजीच्या दिवशी कर्जमुक्तीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.